गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व छानच असाल. तर मी आत्ताच झोपेतून उठली आहे आणि लेझी लेझी माझी फिलिंग. झोप झाली. हे बघा प्रिन्सी कशी बघते तिकडनं टकमक. थोडा वेळ आता तिच्यासोबत टाईम स्पेंड करेल मी. बघा कशी अंगावर येते, लाड करते मम्माला. ती घरात असली ना तर घरात एकदम रौनक असते आमच्या.
तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर. तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर. तू जो है साथ मेरे तो डगर लगे के जैसे खूबसूरत घर. तू जो है
आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता मी रेडी झाली आहे. आता मला देवाची पूजा वगैरे करायची आणि स्वयंपाक करायचा आहे. हे बघा, हे मी स्वामी समर्थांना मानते, माझी खूप श्रद्धा आहे त्यांच्यावर. कसं वाटतो आहे आमचा छोटासा देवघर, देवारा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी इथे बनवते ब्रेकफास्ट मॉर्निंगचा. आज मी घरी एकटीच आहे, त्यामुळे एकटीसाठीच बनवावा लागतो. प्रिन्शू इथे खाती आहे टोमॅटो, खूप फेवरेट आहे तिचा टोमॅटो. बघा किती खुश झाली आहे. आणि हिचे व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला. बघा किती आमची प्रिन्सू हुशार झाली आहे. एकदम ट्रेनिंग एकदम प्रॉपर झाली तिची, एकदम गुड गर्लसारखी हाय फाय देते, शेक हँड देते. बघा व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की शेवटपर्यंत ब्लॉग बघा आमचा, छोटासाच आहे. आणि आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मी अजून छान छान व्हिडिओज घेऊन येईल आणि ट्राय करेल याच्यापेक्षा छान बेस्ट करायचं काहीतरी. बघा कशी टोमॅटो खाते, खूप फेवरेट आहे हिचं टोमॅटो. फक्त 5 मंथच बेबी आहे हे.
High five, high five, good girl, sit down, sit down, shake hand, good girl, shake hand, good girl, high five, good girl, sit, shake hand, good girl, shake hand, good girl, high five, good girl, yes.
कशी वाटली आमच्या प्रिन्सूची व्हिडिओ नक्कीच सांगा. Thank you.